पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, तीस आणि एकतीस ऑगस्ट दरम्यान राज्यातील काही भागात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. तर राज्यातील पाच जिल्हे असे असतील ज्या जिल्ह्यांमधील पावसाचा जोर मात्र आपल्याला ओसरलेला पाहायला मिळेल, पाऊस बंद होणार आहे. तर जाणून घेऊयात तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात नेमका कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आणि कोणत्या गावांमधील पाऊस उघडणार, बंद होणार, ओसरणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रात आपल्याला तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी मोठा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये तीस एकतीस ऑगस्ट रोजी पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात मोठा पाऊस होईल. बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मोठा पाऊस असेल. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात आपल्याला फक्त ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर आणि सोलापूरमध्ये मोठा पाऊस तीस एकतीस ऑगस्ट रोजी होईल. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तीस एकतीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रामध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात आपण या ठिकाणी पाहू शकता तीस एकतीस ऑगस्ट रोजी अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तर गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर तीस ऑगस्टपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत राज्यात बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस होणार आहे. पुढील महिन्यात सप्टेंबर महिन्यात एक ते पाच सप्टेंबर हे दिवस देखील राज्यात पावसाचे असणार आहेत. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर काही भागांमधील ओसरणार आहे, बंद होणार आहे, पाऊस खंड घेणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.